सुटला.
सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल. एक सुटला आणि एक मध्ये एक गाडी बाद झाली. सहा गाड्या पाहत आहेत आणि सहा गाड्यामध्ये कोण होतंय फायनल साठी पात्र. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय? पलीकडं बाब्या वादळ, अलीकडं त्रिशूळ आणि महाराज पळतोय. लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. अलीकडे होता परशु आणि पलीकडे होता अच्युत. देव का सेमी फायनल एकचा निकाल. एक मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव, भैरवनाथ प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेतेपद गाडी मालकाचा त्यावर बसलेला प्रशांत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली आणि अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ पळाला. त्या जोडीला भैरवनाथ प्रसन्न जिगरी ग्रुप अमरावतीकरांचा महाराज पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचं सलगर किंग परसूचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र. उजवीला त्रिशूळ आणि डावीला महाराज, गाडी फायनलला पात्र.
जिगरी ग्रुप अमरावती आणि सागर पवार वडोली निळेश्वर यांचा महाराज.
अय गाडी सुट.